नमस्कार मंडळी, मी स्मिता. आमचं काॅलेजचं रियुनियन होतं बरं का. पंचेचाळीस वर्षांनी आम्ही भेटलो. भेटलो कुठे तर Mountview Resort Lonavala ला. एकतर Lonavala आणि मस्त हॉटेल, सगळ्या सोयी आहेत तिथे. आणि ते म्हणजे कॉन्फरन्स हॉल आहे, तरण तलाव आहे. जेवण तर इतकं झकास होतं बरं का की रियुनियन मस्त रंगलं. सगळे अगदी खूप आनंदात होते. छान झालं रियुनियन. बघा तुम्ही आणि सांगा मला कसं वाटलं ते.
साठी आम्ही तुला पाच, हिला पाच, मला पाच, असं एक पाच सहा जणींना त्यांनी आपल्या दिलंय ते.
मैत्रिणी ट्रेननी चाललेले आहोत बरं का. काशी मला धर असं मी दिसते का बघ. एंट्री रेल्वे स्टेशनपासून केवळ सहा किलोमीटरवर दीडशे रुपयात रिक्षाने पोचवलं आम्हाला. आणि ह्या बाजूला भरपूर पार्किंग आहे. हॉटेलची रचना ग्रुप एन्जॉयमेंटसाठी, कार्यक्रमांसाठी परफेक्ट. <laughs> आम्ही तिघी एका रूममध्ये आहोत बरं का. इकडं टी व्ही पण आहे, सीटिंग अरेंजमेंट आहे, प्रसाधन आणि कपाट, ए सी पण आहे, फॅन पण आहे. आणि इथून बाहेर मस्त व्ह्यू आहे रस्त्याचा. आपण एकोणऐंशी म्हणजे बरेच झालं नाही? हम्म. दिसतेस दिसतेस. रांगोळीची तयारी चालली आहे बरं का. एकीकडे गाण्याच्या कार्यक्रमाची तयारी चालली आहे.
भी बातें होती हैं, भी बातें होती.
ती फुलराणीमधील प्रसिद्ध स्वगत तुला शिकवीन मी चांगलाच धडा या एका वाक्यावरून प्रेरणा घेऊन केलेली माझी कविता सादर करते.
देर से कितनी दूर खड़ी हो और करीब आ जाओ.
संजयला सगळ्यात शेवटी चहा द्यायचा. हे आम्हाला हा सिक्वेन्स माहिती होता का, तर संजय कुलकर्णी दिलेला चहा डायरेक्ट घेऊन गरम चहा प्यायचा.
आता ऐकूया सविस्तर बातम्या. आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी कराड येथील एकोणीसशे एकोणऐंशीच्या व्ही एस सी बॅचचं विज्ञान संमेलन झालं.
समान ये प्यार का किसी के इंतजार.
जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए, बदन पे सितारे लपेटे
तमन्ना
की बढ़ जा रही हो, जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन.
कानडा राजा पंढरीचा.
हम महका करेंगे.
प्यासा है दिल सनम, प्यासी ये रात.
सकाळी चिकन, फ्राईड व्हेजिटेबल, काजूची भाजी असं खाल्लेलं. आता काय बघूया, फ्राईड राईस वगैरे. बरं का, जेवण छान आहे. इथे बसायची सोय छान आहे. बरं का. जेवणाची जागा आजूबाजूने ओपन आणि एकदम ऐसपैस मस्त. लबाड मित्र आपापले जाऊन बसले. इकडे काहीतरी खास चाललेलं दिसतं. चिकन राईस होता किंवा मसाले भात बरं का. सॅलड तर आहेच. पांढऱ्या रस्स्यातली आता मिक्स व्हेजिटेबल होती आणि पनीर म मसालेदार होतं आणि दह्यातली कोशिंबीर. सूप माझं संपूनच गेलं. मस्त होतं. कुठलं होतं गं सूप? कुठलं होतं? हा, मंचाव सूप होतं बरं का. माझं तर संपूनच गेलं. छान आहे पहा मंचाव सूप. जेवणानंतर मस्त आईस्क्रीम बरं का. आणि आईस्क्रीम खात खात गप्पा चालल्यात बरं का. कार्यक्रमामुळे सगळे मस्त खुश झाले.
हॉटेलच्या खिडकीतून सूर्योदयाच्या वेळचं दृश्य. थोडा व्हिडिओ घेते.
ओके.
<laughs>
देवी सात आठ दिवस होतो आम्ही इथे एका शाळेत.
हो, मस्त वातावरण आहे आणि झुला पण मस्त आहे ना, असं गप्पा मारत बसायला. सकाळी थोडं आणखी लवकर यायला हवं होतं.
आम्ही उठलो होतो पण पाचला फिरून आलो.
हा, पण इकडे लक्ष नाही गेलं. राहुल्स उताराचा रस्ता आहे चांगलाच खोल, डीप उतार आहे. चालले हे पण फिरायला बरं का. हा, चढ उताराचे रस्ते आणि मस्त झाडी भोवताली. आहा हा, सकाळची वेळ.
संजय कुलकर्णी.
बेट्टी साडेसहाला लागला. चांगला होता चहा आणि कॉफी, मस्त टेस्टी आहे. नाश्त्याला आज लोणी ब्रेड आहे, फळ म्हणून पपई कलिंगड आहे, इडली, उडीद वडा आणि सांबारचा वास वरपर्यंत दरमळत होता. चटणी घेते. <laughs> कसं झालं ग दोन दिवस? मस्त ना?
अशी धमाल केली, नाच केला.
<laughs> अरे तुझं काय म्हणणं? <laughs> शाहरुख खान. निरोपाचे क्षण, पण आता पाय निघत नाहीये. बोलत बोलत करत सगळेजण.